जगभरातील अनेक देशांमध्ये कोरोना विषाणूच्या नवीन व्हेरियंटमुळे पुन्हा एकदा रुग्णसंख्या वाढू लागली त्यामुळे भारतातही सतर्कता वाढवण्यात आली असून पुणे मुंबई पाठोपाठ ठाण्यातही कोरोनाचे रुग्ण आढळून आले या पार्श्वभूमीवर ठाणे सिव्हिल रुग्णालयात चाळीस खाटांचे विशेष कक्ष तातडीनं ता तयार करण्यात ता आले असून यामध्ये रुग्णांना लागणाऱ्या सर्व वैद्यकीय यंत्रणा सुसज्ज ठेवल्या आहेत मुंबईत कोरोना बाधित रुग्णांची नोंद झाल्यानंतर ठाण्यात देखील तीन रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आढळले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत रुग्ण सौम्य लक्षणांसह आहेत मात्र संभाव्य वाढीचा अंदाज घेता जिल्हा आरोग्य प्रशासनानं युद्धपातळीवर तयारी सुरू केली आहे ठाणे सिव्हिल रुग्णालयात चाळीस खाट्यांचे विशेष कक्ष तातडीने तयार करण्यात आला आहे हा कक्ष पूर्णपणे वातानुकूलित असून यामध्ये आवश्यक ते सर्व वैद्यकीय उपकरणं उपलब्ध आहेत डॉक्टर नर्सेस आणि सहाय्यक कर्मचारी यांची स्वतंत्र नियुक्तीही करण्यात आली आहे याशिवाय रुग्णांच्या चाचण्या विलगीकरण आणि औषधोपचारासाठी स्वतंत्र सुविधा विकसित करण्यात आल्या असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे कोरोना संसर्ग रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत आरोग्य यंत्रणांनी सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मास्क वापरण्या करण्याचं सार्वजनिक ठिकाणी गर्दी टाळण्याचं हात स्वच्छ ठेवण्याचे आणि लक्षण आढळल्यास त्वरित तपासणी करून उपचार घेण्याचं आवाहन केले नागरिकांची सतर्कता आणि सहकार्य हेच कोरोनाच्या संभाव्य लाटेला थोपवू शकत असं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं सध्या एकंदरीत सगळीकडे टी व्हीमध्ये पेपरामध्ये न्यूज येते की मुंबईला कोविडचे केसेस वाढत आणि कालही ठाण्यामध्ये तीन पेशंट अँटीजेन पॉझिटिव्ह आले ॲक्च्युअली कन्फर्म नाही आहे पण अँटीजेन पॉझिटिव्ह आहे तरी ते एनआयएला पाटल व्हॅरियंट कुठला आहे आणि काय आतापर्यंत जोही काही अनुभव आहे के माईल्ड केसेस आहेत ओमिक्रॉनचे सब व्हॅरियंट आहेत ॲक्च्युली पण असं घाबरण्यासारखं नाही हे स साधा सा, व्हायरस आहे आणि आता उजवली पावसाला लवकर येतो येणार आहे पाऊस आता पडतो आहे वातामुळे ती वाढ होऊ शकते आता पॅन्डेमिक हा आता जवळपास राहिला नाही आपल्यामध्ये आता कोविडसोबत राहायची सवय लावायला पाहिजे आपण पहिले सांगितलं पण तरीही लोकांमध्ये पॅनिकनेस आहे आपण ॲज अ सिव्हिल हॉस्पिटल म्हणून इकडे जिल्हा रुग्णालयामध्ये एक चाळीस बेडची तयारी केलेली आहे अजूनही आपण काही शंभर बेड रिझर्व्ह ठेवलेलं काही वाटलं पुढे तर आणि त्या दृष्टीने मशीन मॅनपावर वगैरे याची सगळी आमची तयारी आहे ऑक्सिजन असेल याला लागणारे औषध असता हाही आमच्याकडे पुरेसा आहे घाबरून जायचं कारणच नाही आहे परंतु आपण नेहमी सांगतो सतर्क राहणं खूप गरजेचं आहे त्या दृष्टीने जे हँड सॅनिटायझर वापरणं हा करणं डिस्टन्स ठेवणं सोशल डिस्टन्स जो काही आपल्या याच्यात असेल गर्दीच्या ठिकाणी जा टाळणं या जर गोष्टी थोडंसं केल्यान मास्क लावणं या गोष्टी आपण थोडे जेवढं शक्य होईल तेवढं अवॉइड केलं तर अजून बेटर राहील बाकीचे आजार होऊ शकत नाही पण घाबरण्यासारखं नक्कीच नाही आणि जर असं काही चॅलेंज आलंच तर आपली पूर्ण तयारी आहे सगळ्यात सरस त्यांना मेडिसिन औषध ऑक्सिजन व्हेंटिलेटर असतील किंवा बाकी काही साहित्य असेल किंवा बेड असतील त्याच्यामुळे पण न घाबरता सगळ्या गोष्टी सुरळीतपणे काळजी घेऊन जर केलं सतर्क राहून जर केलं তো शकतो काही করুক नाही